नवरात्रीचे नऊ रंग, देवींचे नऊ रुपे;जाणून घ्या महत्त्व आणि मान्यता. 9 दिवस दुर्गा मातेचे 9 रूपांची पूजा केली जाते. वर्षातून 4 वेळा नवरात्री येते, परंतु दोनदा नवरात्री गुपित स्वरूपात साजरी होतात. तर चैत्र आणि शारदीय नवरात्र मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. आश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्राला शारदीय नवरात्र असे म्हणतात. धार्मिक ग्रंथानुसार दुर्गा मातेच्या पूजनासाठी शारदीय नवरात्र सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. शारदीय नवरात्रीचे नवही दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ मानले गेले आहेत. तर नवरात्रीत देवींची पूजा केल्यामुळे शक्ती, ज्ञान, आनंद, सुख, समृद्धी, समाधान, कीर्ती, मान, सन्मान, धन, वैभव प्राप्त होऊ शकते. तसेच भगवती देवींच्या पूजनामुळे कुटुंबात सुख, शांतता नांदते अशीच मान्यता असल्याचे सांगितले जाते. अनेक ठिकाणी दुर्गापूजनासाठी तयारी सुरू करण्यात आली आहे. हिंदू धर्मात नवरात्री अर्थात घटस्थापनेच्या दरम्यान संपूर्ण देशभरात देवीची पूजा केली जाते. नवरात्री दरम्यान 9 दिवस उपवास व देवीची पूजा अर्चना करतात. नवरात्रीचे 9 दिवस 9 रंगांचे कपडे घालण्याचे विशेष महत्त्व आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा रंग कोणत्या दिवसापासून नवरात्र सुरू होते यावर आधारित असतो. एक आहे 22 सप्टेंबर सोमवार आहे, पांढरा रंग आहे. तर पांढऱ्या रंगाचे प्रतीक पाहूया काय आहे. पांढरा रंग हा शुद्धता आणि साधेपणा दर्शवतो. देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी सोमवारी पांढरे वस्त्र परिधान करावे. पांढरा रंग शांतता आणि सुरक्षिततेची भावना देतो. 23 सप्टेंबर मंगळवार आहे, लाल रंग आहे. मंगळवारी नवरात्रोत्सव लाल रंग वापरा. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे आणि मातेला लाल वस्त्र, ओढणी अर्पण करणे खूप लोकप्रिय आहे. हा रंग भक्तांमध्ये शक्ती आणि चैतन्य भरवतो. तो 24 सप्टेंबरला बुधवार आहे, निळा रंग आहे. बुधवारी नवरात्रोत्सव दरम्यान गडद निळा रंग वापरल्याने तुम्हाला अतुलनीय आनंदीय अनुभूती मिळेल. हा रंग सुख, समृद्धी आणि शांतता दर्शवतो. 25 सप्टेंबर गुरुवार आहे, पिवळा रंग आहे. नवरात्रोत्सव गुरुवारी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने व्यक्तीचे मन आशावादी आणि आनंदी होते. हा रंग उबदारपणाचे प्रतीक आहे, जो दिवसभर व्यक्तीला आनंद ठेवतो. 26 सप्टेंबर शुक्रवार आहे. हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक आहे आणि हिरवा आणि वाढ, प्रजनन, शांतता आणि स्थिरतेची भावना निर्माण करतो. शुक्रवारी हिरवा रंग वापरा आणि देवीकडे शांततेसाठी प्रार्थना करा. हिरवा रंग जीवनातील नवीन सुरुवात देखील दर्शवतो. तर 27 सप्टेंबरला आहे शनिवार आहे, राखाडी कलर आहे. राखाडी रंग संतुलित विचारांचे प्रतीक आहे आणि एखाद्या व्यक्तीला व्यवहारिक आणि साधे होण्यासाठी प्रेरित करतो. हा रंग अशा भक्तांसाठी योग्य आहे ज्यांना फिकट रंग आवडतो आणि त्यांना स्वतःच्या खास शैलीने नवरात्रोत्सव आनंद घ्यायला नक्कीच आवडतो. 28 सप्टेंबरला आहे रविवार, नारंगी रंग आहे. केशरी रंगाचे कपडे परिधान करून रविवारी देवी नवदुर्गांची पूजा केल्याने ऊर्जा आणि आनंदाची अनुभूती मिळते. हा रंग सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो आणि व्यक्तीचे मन उत्साही ठेवतो. 29 सप्टेंबर सोमवार आहे. मोरपंखी रंग. मोरपंखी रंग विशेषता आणि व्यक्तिमत्व दर्शवतो. निळ्या आणि हिरव्या रंगाच्या या विशेष मिश्रणाचा वापर केल्यास दोन्ही रंगाच्या गुणांचा म्हणजे समृद्धी आणि नवतेचा लाभ होतो. 1 ऑक्टोंबरला जांभळा रंग आहे, बुधवार आहे त्या दिवशी आणि मेन त्या दिवशी दसरा आहे आणि दसऱ्या दिवशी आपण जर जांभळा रंग परिधान केला तर जांभळ्या रंगाची भव्यता, राज्यशाही दर्शवतो. नवदुर्गेच्या पूजेमध्ये जांभळा रंग वापरल्याने भक्तांना सुख समृद्धी मिळते. त्यामुळे देवी मातेचा आशीर्वाद मिळण्यासाठी जांभळ्या रंगाचे कपडे नक्की घाला. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.